मोठमोठ्या सभा झाल्या जेसीबीने त्या ठिकाणी फुलांची उजळण केली चांगलाय जरांगे साहेबांनी त्या ठिकाणी सांगितलं की एक रुपये मी समाजाकडून घेणार नाही कोणी पैसे गोळा करायचे नाहीत मग लाखो रुपये या सभांचे जेसीबीचे ट्रॅक्टरला तीस हजार रुपये दिले आले कुठून सभापती महोदय या सगळ्या आर्थिक व्यवहाराची ईडीच्या मार्फत चौकशी झाली पाहिजे संगीता वानखेडे काय म्हणतात बघा त्यांनी असं सांगितलं सभापती मोदय की प्रकाश आंबेडकर राज ठाकरे उद्धव ठाकरे शरद पवार सगळे त्यांना भेटले आणि मला जरांगीना लोकांनी डोक्यावर घेतलं मी त्यांच्याशी जोडले गेले, गेले वगैरे सांगितलं त्याच्यानंतर ते बोलतात बघा मनोज जरांगे कोणालाही विश्वासात घेत नव्हते फक्त एक फोन ज्याचा येत होता शिंदेसाहेब फक्त एक फोन ज्याचा येत होता त्यांना विश्वासात घेत होते तो फोन शरद पवार यांचाच होता राणे साहेब आमचे कोकणाच्या दौऱ्यावर असताना अमृत महोत्सव की रौप्य महोत्सव याच्यावर बोलले मी कानाखाली मारली असती आपण जेलमध्ये टाकलं आपण त्यांच्यावर गुन्हे दाखल केलेत मग या राज्यामध्ये सरकार म्हणून सर्वांना न्याय एकच पाहिजे जर जरांगे त्या ठिकाणी आमच्या उपमुख्यमंत्र्यांवर अशा प्रकारच्या की भाषा बोलत असेल तर या प्रकरणाची सुद्धा त्यांच्या वक्तव्याची चौकशी करून जरांगे पाटलावर गुन्हा दाखल झाला पाहिजे जरांगे पाटलांना अटक केली पाहिजे सभापती मोदय हो राज्यामध्ये दोन कायदे होऊ शकत नाहीत म्हणजे एकदा गर्दी झाली की अंकार तुम्हाला कुठल्या टोकाचा आला मराठा समाजाच्या आंदोलनासाठी आम्ही सगळे सोबत आहोत आम्ही त्या ठिकाणी समाजाच्या भावना म्हणून सोबत राहिलो परंतु तुमच्या डोक्यात अहंकार जाऊन ह्याला बघून गेले त्याला बघून घेऊ कावा, हा पुरोगामी सभापती मोदय सांगतो आणि अशा प्रकारची वक्तव्य करण्याची चौकशी करून त्यांच्यावर गुन्हा दाखल करून त्यांना अटक सभापती मोदय या ठिकाणी झाली पाहिजे अशा प्रकारची मागणी माझी दुसरी मागणी सभापती मोदय या ठिकाणी